मजल दर मजल करत वारकरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतायत. मी आता संत तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये आहे. सकाळ झाल्यानंतर महिला वारकरी असतील किंवा इतर वारकरी असतील त्यांची जेवणाची व्यवस्था या सर्व महिलांना करावी लागते. जर आपण पाहिलं तर सगळ्यात सुरुवातीला जे शहरी भाग आहे त्या ठिकाणी अनेक गावकरी यांची जेवणाची व्यवस्था करत असतात. मात्र जसा ग्रामीण भाग सुरू होतो तसं दिंडी प्रमुख असतील आणि दिंडी चालकांनाच या सर्वांची जेवणाची व्यवस्था आणि काही लोकांना करावी लागते आणि तीच व्यवस्था सध्या रोडच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतीये. संत गुलाबबाबा प्रासिदिक दिंडी आहे आणि या ठिकाणी पिठलं भाकरी बनवली जाते वारकऱ्यांसाठी आणि या ज्या महिला वारकरी आहेत भजनं म्हणत त्या सर्व भाकरी बनवत आहेत. आपल्याबरोबर महाराज आहेत, आपण बातचीत करणार आहोत. महाराज, भजनं म्हणत हे सगळं सुरू आहे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गीच्या अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. देवाधिकांना जे मिळत नाही ते या पालखी सोहळ्यात मिळतं. जगद्गुरु तुकोबारायांचा चाललेला पालखी सोहळा आणि संत गुलाबबाबा महाराज यांचे या वर्षी सतरावं वर्ष पूर्ण होऊन पुढच्या वर्षी अठराव्या वर्षात पदार्पण करत आहेत. या दिंडीचे चालक मालक सोमनाथ महाराज पाटील अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं या दिंडीचं वाटचाल करत असतात. प्रत्येक ठिकाणी राहण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था.
नाही, आता हे सर्व भजन म्हणतायत आणि हे तुम्ही पण या ठिकाणाहून चाललाय, काय सगळं हे पाहून वाटतं?
खूप छान वाटतं. आज सेवा सेवा महान आहे, सेवेत शान आहे. जो करतो संत सेवा तो भाग्यवान आहे. आणि अशा भाग्यवानापैकीच आज या महाराष्ट्रामध्ये हे सर्व सांस्कृतिक आहे. खूप छान वाटतं. रामकृष्ण हरी.
पिठलं भाकरी रोज रोज आता जसे शहराचा भाग होता लोक दिंड्यांना जीव घालतो, मात्र जेव्हा प्रवास सुरू होतो अनेक ठिकाणी काय भेटत नाही तेव्हा हे असं सगळं वारकऱ्यांना करायला लागतं.
या वारक या दिंडीमध्ये लोक चालून चालून त्यांना श्रमाहार परिहारार्थ वेगवेगळ्या पद्धतीच्या पंक्ती, वेगवेगळ्या प्र पद्धतीचं जेवण, तरीसुद्धा ग्रामीण भागातले लोक असल्यामुळे त्यांना पिठलं भाकरी अशा साधा साधं जेवण आवडतं, तशा पद्धतीचं जेवण लोक घेतात.
काय सांगणार आहे महाराज?
काय नाही महाराज, ही संत सेवा शेवटपर्यंत घडो हीच माझ्या तुकोबाराया चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी.
आपण जर पाहिलं तर काय महिला वारकरी आहेत या भजनं म्हणत हे सर्व करतायत. कुठलं भजन म्हणत तुम्ही सगळे करता?
कोणतं बी भजन म्हणून सु- सुरुवात करतो. यशोदेचा खट्याळ काना बाई ग, खोड्या करतो करावयाला काई. यशोदेचा खट्याळ काना बाई ग, खोड्या करीतो करावयाला काई. एका दिवशी ग केली आन गमात, माझ्या पलंगावरी सोडिले मुंगूसा.
एका दिवशी ग केली याने गमत, माझ्या पलंगावरी सोडिले मुंगूस. बर रस्त्यावरी लोक हसते सारी, बर रस्त्यावरी लोक हसते सारी, यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करीतो करावयाला काही.
हा स्वयंपाक कधी तुमचा सगळा पूर्ण होतो आणि भजन म्हणत असताना कळतं का सगळा स्वयंपाक पूर्ण झाला? किती लोकांचा बनवला?
चारशे लोक आहेत आमचे.
हा, चारशे लोकांचा बनवायला किती वेळ लागतो?
जवळजवळ तीन साडेतीन चार तास पर्यंत चालतंय.
आणि किती महिला करतात सगळं?
सगळ्या मिळून मंडळी करतात, महिला मंडळी सगळ्या भजना मंडळी.
मग भजन म्हणत हे कधी सम
हं, भ भजन मग कळतं कळतं.
होय, मागं मोरं बोलते सगळ्या गवळणी म्हणतात. हा, आनंदाने सगळे चालतात.
म्हणजे कधी
कुणाचं दुःख असं पाय दुखत नाही, काय नाही. देवाचं नामस्मरण घेतल्यावर चांगलं वाटतं, आनंद.
नक्की या सर्व महिला वारकरी जे आहेत त्या या चारशे लोकांचा स्वयंपाक जे आहे ते भजन आणि गवळणी म्हणत बनवत असतात. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आवाड, Saam T V, Anthurne.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.